नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
श्री कोटेश्वर मंदिर कोडोली येथे दहीभात लिंपण सोहळा सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहा या वेळेत. श्री केदार विजय ग्रंथामध्ये उल्लेखलेल्याप्रमाणे कोडोली गावचे स्वयंभू दैवत श्री कोटेश्वर मंदिर कोडोली येथे मूर्ती सामुदायिक दहीभात लिंपण सोहळा चैत्र कृष्ण प्रतिपदा सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. चैत्र वैशाख या महिन्यातील होणाऱ्या गरमी व उकाड्यापासून देवाच्या मूर्तीस थंडावा मिळावा, म्हणजेच सर्व प्राणीमात्रास या उकाड्यापासून गारवा मिळावा म्हणून दहीभात लिंपण केले जाते अशी प्रथा आहे. हा सोहळा कनेरी मठ कोल्हापूर येथील महाराज चिदानंद स्वामीजी यांच्या शुभहस्ते आयोजित केला आहे. दहीभात लिंपण सोहळा झाल्यानंतर मूर्ती त्याच दिवशी सायंकाळी पाच ते सहा या वेळेत भाविकांच्या दर्शनासाठी खुली राहणार आहे. नंतर महाआरती व दहीभात प्रसाद वाटप होणार आहे. तरी या दुर्मिळ सोहळ्याच्या दर्शनाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन गुरव परिवार कोडोली व श्री कोटेश्वर तरुण मंडळ कोडोली यांनी केले आहे.
नमस्कार. कोडोली गावातील आमचे ग्रामदैवत स्वयंभू महादेव म्हणजे श्री कोटेश्वर, या कोटेश्वर मंदिरात आम्ही दहीभात लिंपणाचा सोहळा आयोजित केलेला आहे. तरी भाविकांनी उद्या दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सायंकाळी पाच ते सहा या वेळेत दर्शनाचा लाभ घ्यावा. हा सोहळा आयोजित करण्याचे कारण की चैत्र महिन्यातील उन्हाळ्यामुळे होणारा होणारा त्रास, या त्रासामुळे आपल्या मनुष्यदेहाला जसा त्रास होतो तसाच या देवांना सुद्धा त्रास होतो. या ह्यासाठी आम्ही गारव्याचे आयोजन केलेले आहे. गारवा म्हणजे काय? दहीभाताचे लिंपण करणे देवाला, यातून देवाला थंडावा किंवा गारवा देणे हा आमचा उद्देश आहे. तर ह्या सोहळ्याचा सर्व भाविकांनी, पंचक्रोशीतील नागरिकांनी भाग घ्यावा व दर्शनासाठी यावे ही आमची विनंती.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.